नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, लक्ष्मीपूजनला मोठी अमावस्या असणार आहे आणि या दिवशी आपल्याला काही उपायसुद्धा करायचे आहेत. आणि बघा, याच दिवशी आपल्याला स्वस्तिकसुद्धा काढायचे आहेत, जे की कुठे कुठे काढायचे तर त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. बघा, या दिवशी म्हणजेच अमावस्या, मोठी अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे आणि याच दिवशी आपल्याला बघा, तुमच्या घरात बाधित व्यक्ती असतील, मुलांना वारंवार दृष्ट लागत असेल किंवा तुमचं स्वतःचं घर असेल तर उतारा कसा करावा त्याबद्दल सर्व काही माहिती असणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला लक्ष्मीपूजनच्या आधी हे सर्व काही उपाय करायचे आहेत किंवा आपल्या घरातून अलक्ष्मी, दरिद्रता, निगेटिव्हिटी सर्व काही आपल्याला बाहेर काढायचे आहे. बघा, ज्यांनी दिवाळी संचाची सेवा केली असेल त्यांना सर्व काही माहितीच असेल, पण आपल्याला या दिवशी ज्यांनी खरंच काही सेवा केले नसतील तर त्यांच्यासाठी सांगते आणि काही उपाय जे पिवळ्या मोहरीचे असणार आहेत किंवा अगदीच की बघा आपल्याला उतारासुद्धा करायचे आहे तर ते कसे करायचे. तर बघा, आपल्याला या दिवशी सर्वप्रथम की बघा आपण खूप सर्व काही डीप क्लिनिंग केलेली आहे तरीसुद्धा या दिवशी नेहमी लक्षात ठेवा की अमावस्येच्या दिवशी बघा ज्या ठिकाणी धूळ अगदी जमा झालेली असेल तर ते सर्व काही आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर ना बघा थोडेफार जरी जाळे झाले असतील तर ते सुद्धा तुम्हाला काढायचे आहेत. त्यानंतर ना येतं की बघा या दिवशी म्हणजेच लक्ष्मीपूजन दिवशी आपल्याला अमावस्या असणार आहे, त्यामुळे लादी म्हणजेच फरशी पुसताना सुद्धा आपल्याला खडं मीठ, गोमूत्र, त्यानंतर हळद किंवा अगदीच गुलाबजल, गंगाजल वगैरे टाकून तुम्हाला फरशी पुसून घ्यायची आहे सर्वप्रथम. त्यानंतर ना बघा, बऱ्याच जणांना अशी सवय असते की प्रत्येक अमावस्येला पितांबरीना देव स्वच्छ करायचे, तर या दिवशी तुम्ही अगदीच की मग हा जे पंचामृत असतं तर त्यांनीसुद्धा देवांना अभिषेक करू शकता किंवा त्यांनीसुद्धा देव साफ करू शकता किंवा अगदीच दही किंवा हळद एकत्र करून त्यांनीसुद्धा अगदीच खूप छान देव स्वच्छ होतात, ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर न येतं की बघा या दिवशी आपल्याला आपले जर तुमचं स्वतःचं घर असेल तर त्याचासुद्धा उतारा करायचा आहे. बघा, नारळ एक लागणार आहे, त्यावरती आपल्याला त्रिशूळ काढायचं असतं शेंदुराने, सुक्या शेंदुराने त्रिशूळ काढायचं. उतारा करत असताना नारळाची शेंडी दरवाजाकडे येईल, म्हणजे समोर शेंडी असावी आणि क्लॉकवाईज आपल्याला उतारा करायचा असतो, त्याच्यावर फक्त आणि फक्त शेंदुराने, सुक्या शेंदुराने त्रिशूळ काढायचं आणि त्यानंतर क्लॉकवाईज श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीने उतारा करायचा 7 वेळा. आणि बघा, जर तुमचं स्वतःचं घर असेल तर तुम्ही हा उतारा करू शकता, जर भाड्याचं घर असेल तर काही उतारा करायची गरज नाही, कारण असं होतं की आपण जी निगेटिव्हिटी आहे तर ती घरातली काढत असतो या दरम्यान, त्याच्यामुळे जर स्वतःचं घर असेल तर नक्कीच उतारा करायलाही विसरू नका, कारण हा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे लक्ष्मीपूजनचा, जो की वर्षातनं एकदाच येणार आहे आणि सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे नक्कीच तुम्ही हा उपाय आवर्जून करा. तर बघा, हे सर्व काही झाल्यानंतर ना आपले जे काही गाड्या असतील तर ते सुद्धा स्वच्छ धुवायचे आहेत. बघा, जर तुम्ही घरीच धुणार असाल, बरेच जण असं होतात की बाहेर गाडी धुण्यासाठी हे करतात, तर जर तुम्ही घरीच धुणार असाल तर नक्कीच त्यामध्ये सुद्धा खडं मीठ, हळद, गोमूत्र टाकून आवर्जून गाडी धुवायला हवी. त्यानंतर बघा, काही जणांचं असं होतं की वारंवार अपघात होतात, वारंवार अपघात होतात. असं जर होऊ नये असं जर वाटत असेल तर नक्कीच या दिवशी खडं मीठ, गोमूत्र, हळद, लिंबू हे सर्व काही एकत्र करून त्यांनी आपली गाडी स्वच्छ धुवायची आहे. त्यानंतर तुम्ही गाडीचा सुद्धा उतारा नक्कीच करू शकता. बघा, उतारा करत असताना सेम त्रिशूळ काढायचं, त्यानंतर ना नारळाची शेंडी पुढे येईल ह्या पद्धतीनं आणि गाडी चालूच ठेवायची आहे आणि त्यानंतर आपल्याला उतारा करायचा आहे. बघा, 7 वेळा उतारा करायचा क्लॉकवाईज. त्यानंतर ना उतारा झाल्यानंतर ना म्हणजेच उतारा करत असताना सुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा नामजप करत आपल्याला 7 वेळा उतारा करायचा. आणि बघा, जे उतारा सांगत आहे मी तर ते अशा ठिकाणी टाका की जेणेकरून कोणाचाही त्याला पाय लागणार नाही किंवा जो नारळ आहे जिथं टाकलेला तर त्याला ओलडून कोणी जाणार नाही. कारण आपण आपल्यातले दोष सगळे काही टाकून देतो, म्हणजेच ते नारळाबरोबर जातात आणि त्याला जर कोणी ओलडत असेल तर ते खरंच चुकीचं आहे. कारण एवढं सगळे निगेटिव्हिटी आपण काढत असतो तेच त्याला जाती. त्यामुळे की अशा ठिकाणी टाका की जेणेकरून कोणाचंही वाईट होणार नाही किंवा ते म्हणजे कोणीही ओलांडणार नाही अशा ठिकाणी. त्यानंतरनं बघा की या दिवशी लक्ष्मीपूजनच्या आधीच हे सर्व काही तुम्हाला करायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्याला पिवळ्या मोहरीचा सुद्धा उपाय सांगणार आहे पुढे जाऊन. तर बघा, एक सांगायचं आहे की तुमच्याही घरात एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडती आहे, वारंवार आजारी पडती आहे, तरीसुद्धा तुम्ही त्या व्यक्तीवरून नक्कीच या दिवशी उतारा करू शकता. सेम त्याच पद्धतीनं उतारा करायचा आहे जसं की आपण गाडीचा केला किंवा अगदीच दरवाजाचा केलेला आहे, मुख्य दरवाजाचा, तर त्याच पद्धतीनं आपल्याला त्या व्यक्तीवरून सेम त्याच पद्धतीनं उतारा करायचा आहे. आणि अशा ठिकाणी टाका की जिथं कोणीही जाणार नाही किंवा ते ओलांडणार नाही आहे अशा ठिकाणी. त्यानंतर न येतं की बघा, या दिवशी पिवळ्या मोहरीचा सुद्धा उतारा करायचा आहे आणि स्वस्तिक कुठं कुठं काढायचं आहे ते सांगते पहिल्यांदा. तर बघा, स्वस्तिक आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावरती काढायचा आहे. मी बाहेरून आतमध्ये येते तर ह्या पद्धतीनं माझ्या डाव्या हाताला शुभ आणि माझ्या उजव्या हाताला लाभ ह्या पद्धतीनं लिहायचं आहे. अगदीच की छोटं जरी लिहिलं तरीसुद्धा काही हरकत नाही, पण तुम्हाला कुंकवानेच ते लिहायचं आहे. डाव्या ठिकाणी शुभ, उजव्या ठिकाणी लाभ आणि त्याच्या खाली दोन्ही साईडला एक एक स्वस्तिक काढायचे आहे. स्वस्तिकच्या साईडला 2 मर्यादा रेषा असतात, ते सुद्धा ओढायला विसरू नका. त्यानंतर न येतं की आपल्याला जे 4 ठिपके असतात ते सुद्धा द्यायचे आहेत. बघा, ते झाल्यानंतर न बघा, जिथं जिथं तुम्ही स्वस्तिक काढणार आहात तिथं तिथं तुम्हाला धूप, दीप, हळदी कुंकू, अक्षता लावून तिथं ओवाळायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे, तिथं सुद्धा आपल्याला सेम हळदी कुंकू, अक्षदा, धूपदीप दाखवून ओवाळायचं आहे. त्यानंतर न येतं की बघा, इथं दोन ठिकाणी आपण स्वस्तिक काढलेला आहे, म्हणजेच की आपल्या मुख्य दरवाजावरती दोन्ही ठिकाणी स्वस्तिक काढलेला आहे. त्यानंतर मुख्य दरवाजा म्हणजेच भिंतीवरती आपल्याला शुभ लाभ लिहायचा आहे, दोन्ही ठिकाणी स्वस्तिक काढायचा आहे. मुख्य दरवाजावरती आपल्याला स्वस्तिक काढायचा आहे. आणि त्यानंतर ना आपलं जो काही किचन वटा आहे तुमचा, तर तिथं जी मागची साईड आहे स्टाईल, तर तिथंसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा बऱ्याच ठिकाणी असं होतं की कोणी कोणी आपल्या मुख्य दरवाजावरती किंवा अगदीच किचनमध्ये सुद्धा जो अष्टगंधा असतो तर त्यांनीसुद्धा स्वस्तिक काढलं जातं. जर तुम्हाला जर इच्छा असेल तर त्या पद्धतीचं सुद्धा तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्यानंतर ना बघा आपलं जे काही तुमची तिजोरी आहे तर तिथं किंवा अगदीच लॉकरचा कप्पा आहे तिथं तुम्हाला एक तिथंसुद्धा एक स्वस्तिक काढायचा आहे. दोन मर्यादा रेषा ओढायला विसरू नका. तिथंसुद्धा सेम आपल्याला धूपदीप हळदी कुंकू अक्षता वाहून घ्यायचे आहेत. आणि शेवटचं की बघा कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा मी सेम तेच सांगितलं होतं आणि आपल्याला या दिवशीसुद्धा म्हणजेच लक्ष्मीपूजनच्या दिवशीसुद्धा सेम तसंच करायचं आहे की आपल्या देवघराची जी मागची साईड आहे तर तिथंसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. सेम तिथंसुद्धा स्वस्तिक काढून धूप दीप हळदी कुंकू अक्षता वाहून आपल्याला ओवाळून घ्यायचं आहे. तर बघा स्वस्तिकचं झालं, उतारा झाला, आता येतं की पिवळ्या मोहरीचा उपाय. आणि बघा एक स्वस्तिक अशा ठिकाणी काढायचं आहे जिथं तुम्ही लक्ष्मीपूजन करणार आहात तिथं. तर बघा तिथंसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे, जे की आपण जे काही शिरई केरसुनी झाडू ठेवणार आहोत पूजा करण्यासाठी आपली लक्ष्मी केरसुनी, तर तिथं त्याच्या खालीसुद्धा आपल्याला एक स्वस्तिक काढायचं आहे. बघा आपण प्रत्येकजण लक्ष्मीपूजनला जी काही केरसुनी आहे तर तिची पूजा करत असतो आणि त्याच्याच खाली आपल्याला स्वस्तिक काढायचं असतं. कुंकू आणि आपण जे लाल कापड हंतरलेलं आहे तर त्याच्या खाली आपल्या म्हणजेच त्या कापडावरती आपल्याला कुंकुवाने स्वस्तिक काढायचं आहे. त्यानंतर ना बघा ती केरसुनी आहे तर त्यावरती ठेवायची आहे, स्वस्तिकवरती अक्षदा ठेवायच्या. त्यानंतर ना आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला केरसुनी आपली ठेवायची आहे. बघा कोणी कोणी झाडूसुद्धा नवीन आणतो त्याचीसुद्धा पूजा केली जाते किंवा अगदीच केरसुनी आणली जाते त्याचीसुद्धा पूजा केली जाते. त्यावरतीच तुम्ही दोन्ही जरी तुम्हाला पूजा करायची असेल तरीसुद्धा तुम्ही दोन्हीही त्यावरतीच ठेवू शकता. त्यानंतर नाही तर बघा जिथं जिथं स्वस्तिक सांगितलेले आहे तिथं तिथं नक्कीच काढायला विसरू नका, कारण स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, शुभतेचं प्रतीक आहे. त्यामुळे या दिवशी लक्ष्मीपूजन वर्षातून एकदाच आपण करत असतो, जे की दिवाळीचं. त्यामुळे हे जे उपाय सांगत आहे तर ते नक्की आवर्जून करा, कारण ह्या 7-8 दिवसामध्ये आपण आपल्या घरातील जी काही अलक्ष्मी आहे, दरिद्रता आहे, बघा आपल्या घरात वारंवार कटकटी भांडणं होत असतील तर नक्कीच हा उपाय करायलाही विसरू नका. इथून पुढे म्हणजेच लक्ष्मीपूजनपासून आपल्या घरात सुख शांती समाधान नांदण्यासाठी आपण हे सर्व काही उपाय करत आहोत. आपल्या घराची भरभराट होण्यासाठी आपण हे सर्व काही उपाय करत आहोत. जोपर्यंत तुमच्या घरातली दरिद्रता अलक्ष्मी जात नाही तोपर्यंत घरात लक्ष्मीचं आगमन होत नाही. त्यामुळे आपल्याला जे छोटे छोटे उपाय सांगितलेले आहेत ते नक्कीच करायलाही विसरू नका. त्यानंतर न येतं की बघा पिवळी मोहरी संध्याकाळी लक्ष्मीपूजनच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. अगदीच तुम्ही बघा लक्ष्मीपूजन करायच्या आधी सुरुवातीला आपल्या हा उजव्या हातावरती पिवळी मोहरी घ्यायची आहे, अगदी थोडीशी घ्यायची आहे. त्यावरती अगदीच तुम्ही दिवाळी संच घेतलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही जे पारायण केलेले आहेत त्याची विभूती नक्कीच तुमच्याकडे असेल तर ती विभूती आपल्या उजव्या हातावरती घ्यायची आहे, पिवळी मोहरी उजव्या हातावरती घ्यायची आहे आणि त्यावरती आपल्याला 11 वेळा कालभैरव अष्टक, 11 वेळा वेदोक्त वालघा सुक्त ते म्हणायचं आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ महाराजांची करायची आहे. ज्यांना खरंच शक्य असेल त्यांनी 11-11 माळीच करा, पण काही कारणांमुळे शक्य नसेल तर तुम्ही बघा खूप सारी सेवा धावपळ आहे की पाहुणी वगैरे आलेली आहेत त्यामुळे सेवा करणं शक्य होत नाही, तर तुम्ही एकदा तरी कालभैरव अष्टक म्हणा, एकदा तरी वेदोक्त वालघा सुक्त म्हणा आणि एक माळ स्वामी समर्थ महाराजांची करायलाही विसरू नका. त्यानंतर ना हे सर्व काही झाल्यानंतर ना म्हणजे सेवा झाल्यानंतर जे काही पिवळी मोहरी आहे, विभूती आहे तर ती आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये टाकायची. तुमच्या कितीही रूम असू देत, फक्त टॉयलेट बाथरूम सोडून आपल्याला प्रत्येक रूममध्ये ती पिवळी मोहरी आणि ती विभूती आहे सेवा केलेली ती सर्वत्र टाकायची आहे. टाकत असताना स्वामी महाराजांचं नामस्मरण करत आपल्या प्रत्येक घरातील कोपऱ्यामध्ये हे टाकून घ्यायचं आहे आणि मनात फक्त एकच विचार करायचा की जे काही आमच्या घरातली दरिद्रता आहे, निगेटिव्हिटी आहे, अलक्ष्मी आहे ते घराबाहेर जात आहे. ह्या पद्धतीनं आपल्याला म्हणजे प्रार्थना करत आपल्याला ते टाकायचं आहे. त्यानंतर बघा तुमच्याही घरात मुलांना खूप मोठ्या प्रमाणात दृष्ट लागते, नजरदोष होत आहे, वारंवार आजारी पडत आहे, तरीसुद्धा तुम्ही काय करायचं, पिवळी मोहरी अगदीच थोडीशी हा एका कागदावरती घ्या आणि त्यानंतर ना किंवा अगदीच एका वाटीत घेतली तरीसुद्धा काही हरकत नाही. आणि मुलांना अगदीच की बघा दक्षिणेला न बसवता म्हणजे दक्षिणेला तोंड करून न बसवता कोणत्याही एका दिशेला बसवा आणि त्यानंतर ना बघा आपलंही तोंड दक्षिणेकडे यायला नको आणि त्या मुलाचंही दक्षिणेकडे तोंड यायला नको, ह्या पद्धतीनं बसवा आणि आपल्याला त्या मुलावरून अगदीच की डोक्यापासून पायापर्यंत ह्या पद्धतीनं 7 वेळा ती पिवळी मोहरी उतरा करायचा आहे आणि ती मोहरी बाहेर टाकून द्यायची आहे किंवा अगदीच कचऱ्यातसुद्धा तुम्ही टाकू शकता. ते करत असताना 7 वेळा उतारा करायचा, क्लॉकवाईज उतारा करायचा आणि त्यावेळेसुद्धा आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या पद्धतीनं म्हणायचं आहे. किंवा अगदीच तुमच्या घरात मोठी व्यक्ती असेल त्यांच्यावरती सुद्धा तुम्ही पिवळ्या मोहरीचा उतारा नक्कीच करू शकता. ह्याने जी काही व्यक्ती आजारी पडत आहे किंवा बाधित व्यक्ती आहे त्यावरती खरंच खूप मोठ्या प्रमाणात फरक जाणवायला लागतो. आणि प्रत्येक अमावस्येला जर तुम्ही हा उपाय केला किंवा अगदी 7 अमावस्या तरी किंवा उतारासुद्धा किंवा हे सुद्धा म्हणजेच नारळाचा आपण उतारा करतो किंवा अगदीच पिवळ्या मोहरीचा सुद्धा उतारा करतो, तर ते 7 अमावस्या जर केल्या तर तुम्हाला तुमच्या घरात आणि मुलांवरती सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात बदल व्हायला म्हणजे तुम्हाला जाणवतील त्यांच्यातले बदल किंवा त्यांचं जे काय आजारपण चालू आहे त्यांच्यातले सुद्धा बदल खूप मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतील.
आजार पण मोठ्या प्रमाणात कमी व्हायला लागतं. त्यामुळे नक्कीच जे काही छोटे छोटे उपाय आहेत तर ते नक्कीच करायला हवेत. ह्यामुळे जे काही आपल्या आयुष्यात आणि बघा, जो कोणी व्यक्ती अमावस्येला हे सर्व काही उतारा उपाय करत असतो तर त्याला नक्कीच अनुभव येतो. आणि ही तर लक्ष्मीपूजन ची अमावस्या आहे, सोमवती अमावस्या आहे, त्यामुळे नक्कीच हे उपाय जे सांगितलेले आहेत ते करायला विसरू नका. तर आत्तापुरतं एवढंच. झालेली सेवा मी महाराजांच्या निरोजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असाल तसंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.